Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. कुरुल नगरीमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्राणप्रतिष्ठा स्थापन. समाधान जाधव, कुरुल प्रतिनिधी नानासाहेब ननवरे, कुरुल प्रतिनिधी. दिनांक 14 मे रोजी कुरुल नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त 3 दिवस प्रतिमेची स्थापना करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक ज्ञानेश्वर माऊली जाधव यांनी केले. संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन भाजपा सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब जाधव, छावा संघटनेचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष समाधान जाधव, पत्रकार सुभाष शिंदे, पत्रकार सुहास घोडके, युवराज पाटील, ग्रामपंचायत सदस्य गहिनीनाथ जाधव, सुरेश बापू जाधव, जनहित शेतकरी संघटना प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत निकम, तंटामुक्ती अध्यक्ष छत्रपती जाधव, मेजर लिंगेश्वर निकम. यावेळी उपस्थित मान्यवरांनी संभाजी महाराजांच्यावरती मनोगत बाबासाहेब तात्या जाधव, युवराज पाटील, प्रा माऊली जाधव, प्रशांत जाधव, युवा नेते सीताराम जाधव, रामभाऊ लांडे, सुधीर आप्पा जाधव, OBC sale अध्यक्ष लक्ष्मण भालेराव, धनाजी माळी, भीमशक्ती तरुण मंडळाचे अध्यक्ष भीमराव गायकवाड, मेजर अतुल पवार, निलेश चव्हाण, पिंटू यादव, छावा संघटना पदाधिकारी, कुरुल ग्रामस्थ व युवक वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर आभार सीताराम जाधव यांनी मानले.
आजारी असल्यामुळे काय लय वेळ घेत नाही. मेजर लिंगेश्वर निकम यांनी स्टेजवर यावं अशी मी विनंती करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.